नमस्कार मंडळी, हॉटेलसारखा तंदूर naan तेही बिना सोडा, बिना यीस्ट, बिना तंदूर, घरच्या घरी गॅसवर गव्हाच्या पिठाचे एका वेळेस भरपूर naan बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि तेही अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूयात.
त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मोठं ताट घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. वजनी म्हणाल तर साधारण हे अडीचशे ग्राम गव्हाचं पीठ आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा वापरला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर, त्यानंतर दोन चमचे तेल यामध्ये घालायचं आहे, त्यानंतर अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर दही इथे आपल्याला खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये. त्यानंतर आपलं हे पीठ लवकर फुगावं, चांगलं फुगावं यासाठी आपल्याला एक पॅकेट इनो यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला इनो घालायचं नसेल तर इनोच्या ऐवजी तुम्ही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालून चपातीच्या पिठाप्रमाणे मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. हे पीठ मी मळून मळून छान असं मऊसूत करून घेतलेलं आहे, हे बघा. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला एक तासभर छान असं मुरू द्यायचं आहे. एक तास झालेला आहे, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे पीठ छान असं मुरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे. पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत. चपातीपेक्षा थोडा छोटा गोळा काढून घ्यायचा आहे.
हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे naan बनवतोय. यामधला एक गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर थोड्याशा पिठामध्ये याला बुडवून घ्यायचा आहे. तर हे naan तुम्ही कुठल्याही आकारामध्ये बनवू शकता. तर इथे मी अंडाकृती आकारामध्ये हे naan बनवून घेणार आहे. तर आपला हा naan अंडाकृती आकारामध्ये लाटून झालेला आहे. मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा असा लाटून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला कलोंजी लावून घ्यायची आहे. कलोंजी म्हणजेच कांद्याची बी यावरती लावून घ्यायचे. तुमच्याकडे कलोंजी नसेल तर तीळ लावून घेतले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर लावून घ्यायची आहे. नंतर हलक्या हाताने यावरती आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपला naan बनवून तयार झालेला आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे naan बनवून घेऊया. तर इथे मी तीन naan बनवून घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपण हे भाजून घेऊया. naan भाजण्यासाठी इथे मी ॲल्युमिनियमच्या कढईचा वापर करणार आहे. हे बघा, तुमच्याकडे अशी कढई नसेल तर लोखंडी कढई वापरली तरी सुद्धा चालेल किंवा लोखंडी तवा वापरला तरी सुद्धा चालेल. तर सर्वात आधी आपण या कढईला तेल लावून घेऊया. तर naan आपण कढईच्या उलट्या बाजूने लावून घेणार आहोत. तेल सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे naan भाजल्यानंतर हा पटकन निघेल. कढईला आपल्या तेल लावून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला naan लावून घ्यायचे आहेत. naan कढईला लावण्या अगोदर नानच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा naan कढईला छान असा चिटकून बसेल. सगळ्या बाजूने हे पाणी लावून घ्यायचं आहे. नंतर हा naan आपल्याला कढईवरती अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे naan कढईला लावून घेऊया. आपले कढईवरती naan लावून झालेले आहेत. आपण आता हे naan भाजून घेऊया. माझ्या कढईला हँडल नसल्यामुळे कढई पूर्णपणे गॅसवर टेकली जाते, त्यासाठी इथे मी एक स्टीलचा डब्बा ठेवून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने. नंतर ही कढई आपल्याला यावरती अशी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला हे naan एका बाजूने छान असे भाजून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या नानवरती बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आणखीन थोडा वेळ आपण हे भाजून घेऊया. आपले हे naan एका बाजूने छान असे भाजून झालेले आहेत. आपण आता ही कढई सरळ करून घेऊया. आता ही कढई मी पक्कडच्या साहाय्याने सरळ करून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर गॅसवरती कढई फिरवत फिरवत आपल्याला हे naan सगळ्या बाजूने छान असे भाजून घ्यायचे. तर इथे आपले naan सगळ्या बाजूने छान असे भाजून झालेले आहेत. हे बघा. आता गॅस बंद करूया आणि कढई काढून घेऊया. तर इथे मी कढई खाली काढून घेतलेली आहे. आपण आज naan कढईमध्ये बनवले, त्यामुळे एक साथ तीन naan आपले बनवून तयार झालेले आहेत. आपला वेळही वाचला आणि गॅसची सुद्धा बचत झालेली आहे. आपण आता हे naan काढून घेऊया. तर हे naan आपल्याला उलथाण्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा naan दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजलेला आहे. हे बघा. आता अशाच पद्धतीने आपण सगळे naan काढून घेऊया. आता राहिलेले naan देखील मी अशाच पद्धतीने बनवून घेतेय.
तर इथे आपले सगळे naan बनवून झालेले आहेत. आता यावरती आपल्याला तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे. तर यावरती मी तूप लावून घेतेय. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले गव्हाच्या पिठाचे kadai naan बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी recipe आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.